मराठ्याचा वाघ संघर्ष युद्धा मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मैदानात. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मराठ्यांचा वाघ संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा मैदानात उतरल्याचे आज पाहण्यास मिळत आहे. 29 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी ह्या ठिकाणी बैठकीचे आयोजन केले होते, परंतु विधानसभेच्या निवडणुका ह्या पुढं ढकलल्यामुळेच ह्या बैठक देखील पुढं ढकलल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलेले आहे. आता बैठक पुढं ढकलले असल्या कारणास्तवच मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रातील विधानसभा मतदारसंघनिहाय घोंगडी बैठक दौरा करण्याचे आयोजन केलेले आहे आणि आज 5 सप्टेंबर असून बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यामध्ये प्रथम घोंगडी बैठक दौऱ्याला सुरुवात होत आहे आणि ह्या घोंगडी बैठक दौऱ्यामध्ये मनोज जरांगे पाटील मराठा समाजापुढे ज्या उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत त्यापैकी कुठला उमेदवार द्यायचा आहे किंवा दुसरा कुणाला उमेदवारी द्यायची आहे ह्या विषयाची चर्चा संबंधित उपस्थित मराठा बांधवाशी करणार असल्याचे देखील मनोज जरांगे पाटील यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितले आहे. आणि ह्या घोंगडी बैठक दौऱ्याची सुरुवात आजपासून सुरू होत आहे. गेवराई मतदारसंघामध्ये ह्या बैठकीला सुरुवात होत असून महाराष्ट्रभर ही बैठक होणार आहे. घोंगडी बैठक दौरा जो आहे तो गेवराई मतदारसंघामध्ये सुरुवातीला होणार आहे, त्यानंतर माजलगावमध्ये होणार आहे आणि त्यानंतर संबंधित विधानसभा मतदारसंघ ह्या तालुक्यामध्ये हा घोंगडी बैठक दौरा होणार आहे आणि ह्या घोंगडी बैठक दौऱ्याचा शेवट हा नागपूर ह्या ठिकाणी होणार आहे. तर घोंगडी बैठक दौऱ्याला आजपासून सुरुवात झालेली आहे. मनोज जरांगे पाटील हे घोंगडी बैठक दौऱ्यामध्ये काय बोलत आहेत याकडे सर्व महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अशीच अपडेट तुम्हाला वेळोवेळी जर मिळवायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.